आज भारतीय जनता पक्षाच्या दोन अध्यक्षांचा पदग्रहण सोहळा, उत्तर आणि पश्चिम ना, पूर्व आणि दक्षिण, आपल्या या पदग्रहण सोहळ्यासाठी उपस्थित असलेल्या आणि आत्ता ज्यांनी या कार्यक्रमातून आपल्या सगळ्यांची परवानगी घेतली त्या महाराष्ट्र राज्याच्या महिलांच्या भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्ष आणि आमच्या फायर ब्रँड नेत्या सन्माननीय चित्राताई वाघ या ठिकाणी उपस्थित असलेले, ज्यांनी आत्ताच आपलं मनोगत व्यक्त केलं आणि आपल्या सगळ्यांच्याकडून नवीन अध्यक्षाकडून पालकमंत्र्यांच्याकडून काय अपेक्षा व्यक्त केल्या ते आपल्या सगळ्यांचे नेते सन्माननीय रणजितदादा नाईक निंबाळकर, आज या ठिकाणी उपस्थित असलेले सोलापूर शहराचे आमदार सन्माननीय देवेंद्रजी कोठे, बार्शी विधानसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पक्षाचे आमदार सन्माननीय राजाभाऊ राऊत आणि माळशिरस मतदारसंघाचे भारतीय जनता पक्षाचे आमदार सन्माननीय सातपुते साहेब, हे दोन्ही आमदार म्हणून मी का बोलतोय लक्षात ठेवा. त्या दोन आमदारांना काय अधिकार आहे का नाही माहिती नाही, पण या दोन आमदारांना फुल अधिकार आहे. हे आमचे दोन्ही आमदार या ठिकाणी उपस्थित असलेले संतोष पाटील असतील, या ठिकाणी उपस्थित असलेले सचिन शिंदे साहेब असतील, श्रीकांत देशमुख असतील, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे बाळासाहेब असतील, या ठिकाणी सगळे सन्माननीय उपस्थित आहेत. सगळ्यांची नावं घ्यायला पुढे जास्त बसलेले मोठे नेते आहेत. आता सगळ्यांची क्षमा मागतो कारण उशीर खूप झाला. दादांनी सांगितलं की पालकमंत्र्यांची बऱ्याच वेळापासून आम्ही वाट बघत होतो. दादांनी एक कविता सांगितली काहीतरी, परंतु आज डीपीडीसीची बैठक होती आणि डीपीडीसीच्या बैठकीनंतर अनेक बैठका या निमित्तानं होत्या आणि चेतन सिंहाला मी सांगितलं होतं की आज येणं काही शक्य नाही, पण ऐकेल तो चेतन कसला. चेतन सिंहाचा पदग्रहण सोहळा आहे भाऊ, तुम्ही रणजित दादा आणि या सगळ्या नेत्यांना तुम्ही घेऊन आले पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका चेतननी मांडली आणि आम्हा सगळ्यांना येणं भाग पडलं. कारण तुम्हा सगळ्यांना मी सांगेन नम्रपणे, भारतीय जनता पक्षामध्ये जिल्हा अध्यक्षाला जो प्रोटोकॉल आहे तो पालकमंत्र्याला पण नाही. पालकमंत्र्याचा मालक कोण? तर जिल्हा अध्यक्ष. त्यामुळे इथं तर दोन जिल्हा अध्यक्ष आहेत. तिकडं शशिकांत चव्हाण साहेब इथं जिल्हाध्यक्ष आहेत, तिकडं चेतन सिंह आमचे जिल्हाध्यक्ष आहेत आणि सगळी भारतीय जनता पक्षाची कोर टीम या ठिकाणी पाठीमागे सगळे बसले, पुढं पण सगळे बसले. आमच्या लाडक्या बहिणी इथं बसलेल्या आहेत, सगळे लाडके भाऊ खूप वेळापासून वाट बघतायत, त्यामुळे मी खूप काय बोलणार, पण या ठिकाणी या दोघांनाही मनापासून भारतीय जनता पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून आपल्या दोघांनाही मनापासूनच्या शुभेच्छा या ठिकाणी मी देईन. आणि शुभेच्छा देत असताना भारतीय जनता पक्षाच्या खूप मोठ्या अपेक्षा आपल्याकडून आहेत. नेतृत्वानं खूप विचार करून, लोकांनी खूप विचार करून आपली शिफारस जिल्हाध्यक्ष व्हावा म्हणून केलेली आहे. कारण आपल्याला माहिती आहे, आता लोकसभेची निवडणूक होऊन गेली, विधानसभेची निवडणूक होऊन गेली, आता कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. त्या ग्रामपंचायतीपासून जिल्हा परिषद पंचायत समितीची महत्वाची निवडणूक आहे, त्यासोबत नगरपालिकेची निवडणूक महत्वाची आहे की ज्या ठिकाणी कार्यकर्त्यांना त्यांनी केलेल्या कष्टाचं चीज होऊन ही निवडणूक लढवायची संधी मिळते, तेव्हा ते फक्त संधी मिळून उपयोग नाही, तर या लोकांना या सगळ्या संस्थांमध्ये निवडून देण्याची जबाबदारी मतदारांची आहे आणि निवडून आणण्या आणण्याची जबाबदारी जिल्हाध्यक्षांची आहे. तेव्हा आपल्या खूप मोठी जबाबदारी आहे. आणि माझं टेन्शन आता कमी झालंय सांगोला भागातलं किंवा दक्षिण ना दक्षिण सोलापूरची माझं टेन्शन राजाभाऊ कमी झाले, कारण आता निवडणुकीला सगळ्यांना मदत करणारा भक्कम, सगळ्या बाजूने मजबूत असणारा, मालपाणी असणारा अध्यक्ष झालेला आहे. आणि पक्षाने पण तो विचार करूनच केले, लक्षात ठेवा. त्यामुळे काय अडचण नाही, अगदी सांगोल्याच्या बाजूची दोन तीन एकर गेली तरी चिंता नाही. पण आता एक मजबूत असा गमतीचा विषय जरी बाजूला ठेवला तरी एक पक्षासाठी वाहून घेणारा, पक्षासाठी पदरमोड करून काम करणारा.
आणि अगदी पक्षाचा कुठलाही कार्यक्रम कुठेही असला तरी त्या सगळ्यांच्यापर्यंत पोहोचणारा, सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्यांची कदर करणारा आणि पक्षानं दिलेला अजेंडा लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करणारा एक निष्ठावान सच्चा कार्यकर्ता आज भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष म्हणून त्याला पुन्हा एकदा संधी मिळाली, याचा आम्हाला सगळ्यांना आनंद आहे आणि आपल्या सगळ्यांना एक मनापासूनचा अभिमान आहे. कारण भारतीय जनता पक्ष सामान्य कार्यकर्त्यांची कदर करतो. त्याचं उदाहरण आहे, एका बाजूला मालवाला गडी आणि दुसऱ्या बाजूला आता सामान्य गडी. शशिकांतराव सामान्य माणूस, पण त्याच्या नसानसात संघटना, पक्ष, भाजप, विचार आणि या सगळ्याचा विचार करणारा आमचं नेतृत्व, अशाही कार्यकर्त्याला या निमित्तानं संधी या आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं, निवडीच्या निमित्तानं आपल्याला मिळालेली आहे. त्यामुळं या दोन्ही कार्यकर्त्यांना आणि दोन्ही अध्यक्षांना मी मनापासूनच्या शुभेच्छा या ठिकाणी देतो. अनेक स्टेजवर असे लोक आहेत जे भारतीय जनता पक्षामध्ये अजून आले पण नाही. कुठेही बसतं तर काय गडी येतं शिवानंदापासून पलीकडचं बाकीचं अजून, पण हे सगळे गडी अजून भारतीय जनता पक्षात आले नाही. पण या सगळ्यांना भारतीय जनता पक्षाचा विचार पटलेला आहे. चेतनसिंह आता या सगळ्यांना भारतीय जनता पक्षासोबत काम करायची इच्छा आहे आणि आता आपल्याला या सगळ्यांना सोबत घेऊन एक मजबूत संघटन, एक शक्तिमान संघटन अगोदरच आहे, पण आणखीन संघटनेला बळ देऊन, ताकद देऊन या संघटनेला आता कार्यकर्त्यांना ताकद देण्याचं काम आपल्याला या निमित्तानं करायचं. त्यामुळे आता अडचण असायचं काही काम नाही. दिल्लीमध्ये आपलं सरकार आहे, मुंबईत आपलं सरकार आहे, सोलापुरात आपलं सरकार आहे, सांगोल्यात आपलं सरकार आहे. आता अडचण असायचं काही कारण नाही. त्यामुळं अशा वेळी जर आपण कार्यकर्त्यांना बळ ताकद देऊ शकलो नाही तर देणार आहे कधी? त्यामुळं माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता, चेतनसिंह तुझ्यासारखा काय माल पाणी माझ्याकडे नाही, माझ्याकडे बाकी काय नाही, पैसा बिसा आपल्याकडे काय नाही, पण कार्यकर्त्यांच्यासाठी झटणारा सामान्य कुटुंबातला एक शेतकऱ्याचा पोरगा चार वेळा आमदार होतो आणि आज राज्याचा ग्रामविकास खात्याचा मंत्री होतो. हे भारतीय जनता पक्षामध्ये होऊ शकतं. हे भारतीय जनता पक्षाचं नेतृत्वच अशा लोकांना संधी देऊ शकतं. आज ग्रामविकास खात्याचा मंत्री म्हणून मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या समोर आहे, पण मला याच्यापेक्षा आनंद आहे, आज गावखेड्यातल्या लोकांना मदत करता येते. गावखेड्यातला छोटा छोटा कार्यकर्ता माझा भारतीय जनता पक्षाचा मोठा आशेने माझ्याकडे पत्र घेऊन येतो. त्याला वाटतं आता आपला मंत्री झालाय, आपला पालकमंत्री झालाय, आता मला न्याय मिळेल. आजपर्यंत मला कोणी विचारलं नाही, आता तरी मला न्याय मिळेल. पण खात्री बाळगा, ज्या ज्या माणसानं मला पत्र दिले त्याला एक का होईना पण काम मिळेल, काळजी करायचं काम.
पण या सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका आता आपल्यावर आहे. पण हे सगळं करत असताना, आता सामान्य माणसाला न्याय देत असताना भारतीय जनता पक्षानं दुसरी जबाबदारी माझ्यावर टाकली. दादा, मी ज्या येईल तिथं सांगतो, म्हणजे मी लहानपणापासून पालखीबद्दल मला प्रचंड आकर्षण आणि पालखीला जायचं आणि जाऊन धक्के बुक्के खाऊन माघारी यायचं, पालखीचं दर्शन व्हायचंच नाही. लोकांचं धक्के बुक्के खाऊन तडफडत माघारी यायचं, लांबनच पालखी बघायची आणि नमस्कार करून यायचं. त्यामुळे प्रचंड आकर्षण या पालखीबद्दल मला कायम राहिलं. अलीकडच्या कालखंडात आमदार झाल्यावर थोडीशी वाट करून द्यायची, पण तरी सुद्धा आता आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावर विठुरायाच्या नगरीचा पालकमंत्री होण्याची संधी, सिद्धेश्वराच्या नगरीचा पालकमंत्री होण्याची संधी मला निर्माण करून दिली. आणि आज बघा काय नशीब आहे, ज्या पालखीचं दर्शन घ्यायला मी गर्दीतनं तडफडत होतो त्या पालखीचं नियोजन करण्याची जबाबदारी आता माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावर या निमित्तानं आली. ही संधी भारतीय जनता पक्षात मिळू शकते, ही ताकद भारतीय जनता पक्ष देऊ शकतो, ही ताकद देवेंद्र फडणवीस साहेबच देऊ शकतात. त्यामुळे मला आपल्या सगळ्यांना या निमित्तानं सांगायचं, आता आपल्या सगळ्यांची जबाबदारी वाढलेली आहे. आपल्याला संघटनेच्या सामान्य कार्यकर्त्यांना ज्यांनी वर्षानुवर्ष ज्यांनी वर्षानुवर्ष हे संघटन वाढवण्यासाठी संघर्ष केला आहे, काही लोक नवीन आलो, आपण नवीन आलो असेल संघटनेमध्ये, पण त्याच्याही अगोदर जेव्हा काहीच नव्हतं तेव्हाही अनेक लोकांनी या संघटनेसाठी त्याग केला आहे, बलिदान केलंय, हाल अपेष्टा भोगलेल्या आहेत, अंगावर लाट्या काट्या घेतलेल्या आहेत, अंगावर केसेस घेतलेल्या आहेत. असे भारतीय जनता पक्षाचे अनेक कार्यकर्ते आज संघटनेमध्ये आम्हाला न्याय मिळेल का, आमचा कधीतरी सन्मान होईल का, आमच्या गावचं कधीतरी काम होईल का, या अपेक्षेनं आज आपल्या सगळ्यांच्याकडे बघतोय. म्हणून मी सगळ्या आमच्या जुन्या जाणत्या या सगळ्या सहकाऱ्यांना मी एवढंच सांगेन, आता भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला न्याय देण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे तुम्ही निश्चित राहा, भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हा सन्मानाने आणि स्वाभिमानाने इथून पुढे या जिल्ह्यामध्ये काम करेल, हे मात्र मी आपल्याला अभिमानाने आणि जबाबदारीने सांगेन. त्यामुळं अनेक विषय बोलण्यासारखे आहेत, या विषयावर मी आज बोलणार नाही, पण आज एवढंच सांगतो आपल्याला, जे उद्दिष्ट आपल्या सगळ्यांच्या समोर ठेवलेलं आहे. काही ठिकाणी आपण बघितलं असेल, आमच्या राजाभाऊचा पलीकडे पराभव झाला, आमच्या सातपुते साहेबांचा पराभव झाला, आमच्या दादांचा पराभव झाला आणि हा पराभव सगळ्यांच्या जिवारी लागला. आजही अनेकदा माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना याच्या प्रचंड यातना होतात की एवढं सगळं भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून खासदार म्हणून रणजित दादांनी काम केलेलं आजही आदर्शवत काम पाण्याच्या प्रश्नावर, रस्त्याच्या प्रश्नावर, सामान्य माणसाला न्याय देण्याच्या प्रश्नावर दादांनी केलेल्या कामाची आजपर्यंत दिल्लीमध्ये सुद्धा दिल्लीमध्ये सुद्धा सन्मानाने त्याचं नाव घेतलं जातं. अशा पद्धतीचं काम दादांनी उभं केलं. आमचा सातपुते साहेब या ठिकाणी बसलेले आहेत. सामान्य माणूस आणि आमदार काय असतो हे पहिल्यांदा माळशिरसला कळालं. प्रचंड मोठं काम. कारण मला माहिती आहे, मी लोकसभेची निवडणूक दादा उमेदवार होते आणि सातपुते साहेब उमेदवार होते, त्यामुळे माळशिरसची जबाबदारी माझ्यावर होती. आणि माळशिरसमध्ये जेव्हा मी फिरत होतो तेव्हा लोकांनी एवढंच सांगायचं, असा आमदार आम्ही बघितला नाही, प्रचंड काम केलं, खूप काम केले भाऊ, माझा जीव वाचवलाय, मला दवाखान्यात ऍडमिट केलंय भाऊ, आमचा रस्ता दिला, आम्हाला स्मशानभूमी दिली, हे सगळं तोंड भरून सांगणारी माळशिरसची जनता मी बघितलेली आहे. त्यामुळं निवडणूक जेव्हा झाली तेव्हा अनेकांचं म्हणणं होतं की आमचे सातपुते दीड लाख मतांना पडणार आहेत, उमेदवार तर म्हणत होता त्याला पाच दहा हजार मतं पडतील, अशा पद्धतीची भूमिका मांडत होते. पण अशी लढत आमच्या बहादरानं दिली. दोन प्रचंड मोठ्या शक्ती समोर असताना सुद्धा पाच दहा हजार मतं पडणारा गडी पाच दहा हजारावर येऊन बसला. आणि थोडंसं आमच्या अगोदर लक्षात आलं असतं, चूक आमचीच आहे, चूक आमचीच आहे, थोडंसं आधी लक्षात आलं असतं तर आमचा रामचित्र आमदार म्हणून बसलेला आपल्याला दिसला असता. पलीकडे बसलेला माझा सहकारी, विधानसभेमध्ये आम्ही काम पाच वर्ष सोबत केलं आणि नेता कसा असावा, सामान्य माणसासाठी आपल्या मतदारसंघासाठी झटणारं नेतृत्व कसं असावं, आपल्या पक्षावर प्रेम करणारं नेतृत्व कसं असावं आणि खास करून आपल्या नेत्यावर प्रेम करणारं नेतृत्व कसं असावं आणि बाजीप्रभू सारखा स्वतःचा प्राण गेला तरी नेत्याचं रक्षण करणारा नेता कसा असावा तो राजाभाऊ कडून शिकावं, असा आमचा राजाभाऊ या ठिकाणी एक लढवय्या लढणार असा आमचा सहकारी या निमित्ताने येत आहे. त्यामुळं असे अनेक कार्यकर्ते आमच्याकडे येत आहेत ज्यांनी स्वतःचं बलिदान केलं पण पक्षाची लढाई, नेत्याची लढाई लढण्याचं काम केलं, असा माझा सहकारी या ठिकाणी उपस्थित आहे. असे सगळे सहकारी या ठिकाणी आहेत आणि या सगळ्या सहकाऱ्यांना पुन्हा एकदा पुन्हा एकदा विधानसभेमध्ये घेऊन जाण्याची जबाबदारी आता आपल्या सगळ्यांच्यावर आहे. त्यामुळं ही लढाई जिल्हा परिषद सदस्य आमच्या सहकार्यांना करण्याचे, सरपंच आमच्या सहकार्यांना बनवण्याचे, नगरसेवक आमच्या सहकार्यांना बनवण्याची ही लढाई आहे. आणि या लढाईमध्ये आपण सगळ्यांनी मिळून ताकदीनं पुढे जायचंय, काळजी करायचं काम नाही आणि आता कुणाला भ्यायचं काम नाही. तुम्हाला माहिती आहे सगळं मी सांगायची आवश्यकता नाही. आता लढाई लढायची आहे, त्यामुळं आजूबाजूनं आपल्या आपली मदत घेऊन आपला उपयोग करून अनेक लोकांनी आपला वापर केला आणि वेळ आली वेळ आली की आपला कार्यक्रम करण्याचं काम केलं. पण मी एक सांगतो, आता त्या सगळ्यांचा कार्यक्रम करण्याची जबाबदारी आपल्यावर आहे. ही भूमिका घेऊन आपल्याला काम करायचं आहे आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येऊन या संघटनेच्या माध्यमातून आपण काम करू, एवढं या निमित्तानं मी आपल्याला सांगेन. राज्याचा ग्रामविकास खात्याचा मंत्री म्हणून मी आपल्याला एवढं मनापासून सांगेन, माझं प्रेम मानखटावर आहे, माझं प्रेम सातारा जिल्ह्यावर आहे, त्याच्यापेक्षा अधिकचं प्रेम माझं सोलापूर जिल्ह्यावर आहे. लक्षात ठेवा, सोलापूर जिल्ह्याला आता काही कमी पडणार नाही, माझ्या खात्याच्या माध्यमातून काही कमी पडणार नाही. सुदैवानं राजाभाऊ माझ्याकडे खातं साहेबांनी असं दिले की जन्माला आल्यापासून स्मशानभूमीत जायला जे जे लागतं ते सगळं माझ्या खात्यात आहे, ते सगळं माझ्या खात्यात आहे. तेव्हा अडचण काहीच नाही. उरलं सुरलं पालकमंत्री आहे, तेव्हा तिथेही काय अडचण नाही. आणि सरकार म्हणून मुख्यमंत्री आपल्या सोबत आहे, पण या सगळ्या गोष्टी आपल्या सोबत आहेत. तेव्हा आता बाकीची चिंता करायचं नाही. आता फक्त आपण ताकदीनं येणाऱ्या सगळ्या निवडणुका ताकदीनं लढायच्या आहेत आणि या सगळ्या निवडणुकामध्ये भारतीय जनता पक्षाचा आणि महायुतीचा झेंडा आपल्याला फडकवायचा आहे, हे या निमित्तानं आपल्याला सांगेल. त्यामुळं या दोन्ही अध्यक्षांना शुभेच्छा देत असताना आपल्या सगळ्यांना च्या वतीनं आम्ही शुभेच्छा देतो. पण आपण दोघांनी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याचा सन्मान करून भारतीय जनता पक्षाचं संघटन वाढवण्याची जबाबदारी जी घेतलेली आहे त्या सगळ्या जबाबदारीला मी मनापासूनच्या शुभेच्छा देतो. अख्खा पक्ष आपल्या सोबत उभा आहे, मुख्यमंत्री महोदय आपल्या सोबत उभा आहे, आम्ही सगळे आपल्या सोबत पाठीशी उभा आहोत. आपण जिल्हाध्यक्ष म्हणून नेतृत्व करा, कार्यकर्ते म्हणून आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावून भारतीय जनता पक्ष वाढवण्याची कामगिरी पार पाडू, एवढंच या ठिकाणी सांगतो. आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो. उशीर झाला मला माहिती आहे.